Rahaupdatenews.
आनंदीबाई बंकट गर्ल्स हायस्कूल, चाळीसगाव माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा SSC 2024चे नेत्रदीपक यश. शैक्षणिक वर्ष 2023-24मध्ये झालेल्या SSC परीक्षेत आनंदी बंकट गर्ल्स हायस्कूलमधून कुमारी प्रार्थना पंकज दायमा ही विद्यार्थिनी 97.20 टक्क्यांनी प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली आहे. शाळा समिती चेअरमन प्रदीप अहिरराव यांनी पेढा भरवून तिचे कौतुक केले. कुमारी प्रार्थना ही तात्यासाहेब सामंत माध्यमिक विद्यालयातील उपशिक्षक पंकज दायमा व VH Patel विद्यालयातील उपशिक्षिका माधुरी दायमा यांची कन्या आहे. तिने तिच्या यशाचे श्रेय आपले आई वडील व गुरुजन यांना दिले आहे. अवांतर वाचनाचा तिला जास्तीत जास्त फायदा झाला, असं तिने राहा अपडेट न्यूजशी बोलताना सांगितले. तिच्या यशाचे कौतुक माननीय नारायणभाऊ अग्रवाल, चेअरमन मॅनेजिंग बोर्ड, योगेशभाऊ अग्रवाल, व्हाईस चेअरमन मॅनेजिंग बोर्ड व चेअरमन मुलांची शाळा, ॲडव्होकेट प्रदीप अहिरराव, चेअरमन मुलींची शाळा समिती, अशोक बागड, रवींद्र राजपूत, योगेश करंकाळ, अध्यक्ष RC Patil, उपाध्यक्ष मिलिंद देशमुख, संस्था सचिव डॉक्टर विनोद कोतकर, सहसचिव डॉक्टर मिलिंद बिल्दीकर, नानासाहेब श्यामलाल कुमावत व सर्व सन्माननीय संचालक मंडळ, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुलोचना इंगळे, तसेच कार्यालय प्रमुख रमेश रोकडे, शिक्षक प्रतिनिधी किशोर शिरोडे, शिक्षकेतर प्रतिनिधी अभिषेक राजपूत, सर्व पदाधिकारी यांनी विशेष कौतुक केले व समाजातील मान्यवर व विविध सामाजिक संस्था यांनी कुमारी प्रार्थना दायमा हिचा सत्कार करण्यात आला व भावी शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.